सोलापूर शहरातील गुरुनानक चौक परिसर वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावर आज महापालिकेने मोठी कारवाई केली आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने सोमवारी दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी गुरुनानक चौक परिसरात विशेष मोहीम राबविण्यात आली. या कारवाई दरम्यान रस्त्यावर अडथळा ठरणाऱ्या चारचाकी गाड्या, खोके आणि विविध साहित्य जप्त करण्यात आले. अचानक करण्यात आलेल्या या कारवाईमुळे व्यापारी आणि वाहनधारकांमध्ये काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. कारवाई महापालिका अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक कुंभार, सुफियान पठाण आणि पोलीस अधिकारी यांच्या सहकार्याने पार पडली. या कारवाईनंतर परिसरातील रस्त्यांवर पुन्हा मोकळीक निर्माण झाला असून नागरिकांनी याचे स्वागत केले आहे. सोलापूर स्वच्छ, सुरळीत आणि सुरक्षित वाहतुकीसाठी महापालिकेची ही कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचे संकेत प्रशासनाने दिले आहे.